जय शिवराय. मी निलेश दिलीप जगताप, जेजुरी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मुलीचा पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी घेतलेला बाईट ऐकला. डोळ्यात पाणी आलं. फक्त मीच नाही, ती बाईट ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. मी एका मुलीचा बाप आहे, जणू माझीच मुलगी बोलत आहे असं वाटलं. संतोष देशमुख यांच्या लेकरांच्या अश्रूला जात धर्म नाही. या लेकरांनी आपलं आभाळ गमावलंय, त्यांच्या भाकरीचा चांद गेलाय, कधी न येण्याच्या वाट्याला गेलाय. त्या वैभवी देशमुखनं आपल्या बापाला शेवटचं पाहिलं तेव्हा बापाने तिला हसून निरोप दिला असेल. ती पुन्हा घरी आली तेव्हा तिचा बाप नव्हता. नराधम राक्षसांनी तिच्या बापाची हत्या केली. मला या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तुमच्याशी बोलायचं. तुमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातला तरुण म्हणून मला तुमच्याशी हक्काने बोलायचं. दादा, धनंजय मुंडेंचा राजीनामा आरोप सिद्ध होईपर्यंत घेणार नाही असं तुमचं म्हणणं असल्याची बातमी मी टीव्ही वरती पाहिली. दादा, बॅरिस्टर अंतुले या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांच्यावर सिमेंट घोटाळ्याचा आरोप झाला, त्यांनी राजीनामा दिला, त्यांचा गुन्हा सिद्ध झाला होता का? बॅरिस्टर रामराव आदिक राज्याचे उपमुख्यमंत्री होते, एअर होस्टेसची छेडछाडी केल्याचा आरोप झाला, त्यांनी राजीनामा दिला, त्यांचा गुन्हा सिद्ध झाला होता का? दादा, शिवाजीराव पाटील निलंगेकर या राज्याचे मुख्यमंत्री होते, मुलीचे गुण परीक्षेत वाढवल्याचा आरोप झाला, त्यांनी राजीनामा दिला, गुन्हा सिद्ध झाला होता का? मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, त्यांच्या जावयाचं बांधकाम प्रकरण उजेडात आलं, त्यांनी राजीनामा दिला, त्यांचा गुन्हा सिद्ध झाला होता का? अतिरेकी हल्ला झालेल्या ताज हॉटेलला भेट द्यायला पिक्चरचा दिग्दर्शक बरोबर नेला म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी राजीनामा दिला, त्यांचा गुन्हा सिद्ध झाला का? सव्वीस अकराच्या घटनेवर हिंदीत चुकून एक शब्द गेला म्हणून गृहमंत्री आर आर पाटील आबा यांनी राजीनामा दिला, त्यांचा गुन्हा सिद्ध झाला का? अहो दादा, अशोकराव चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते, आदर्शमध्ये आरोप झाला, त्यांनी राजीनामा दिला, गुन्हा सिद्ध झाला होता का? बबनराव घोलप, महादेव शिवणकर, शशिकांत सुतार, किती नावं सांगू? आरोप झाल्यावर या सगळ्यांनी मंत्रिपदाचे राजीनामे दिले, त्यांचे गुन्हे सिद्ध झाले होते का? अहो दादा, आरोप झाल्यावर प्रीती संगमावर जाऊन आत्मक्लेश करत स्वतः तुम्ही नैतिक जबाबदारी घेत राजीनामा दिला होता, तेव्हा तुमच्यावरील गुन्हा सिद्ध झाला होता का? या सगळ्यांनी जातीची ढाल न करता राजीनाम्याची नैतिकता दाखवली. दादा, या राज्यात एक आरोपी इतका डॉन होतो की पोलीस हात लावू शकत नाही, तो सरेंडर होऊन उपकार करतो. त्याचे मंत्र्याशी असलेले थेट आर्थिक संबंध, व्यावसायिक संबंध महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहतो, तरी तुम्ही म्हणता की गुन्हा सिद्ध होईपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार नाही, असं जर तुम्ही म्हणत असाल ना दादा, दादा अवघड आहे. दादा, नैतिक आधारावरती राजीनामा हे नेत्यांचे जनतेवरती केलेले उपकार नसतात. एखाद्याचे लागेबंदे जगजाहीर झाल्यावर चौकशी यंत्रणा आणि न्याय यंत्रणेवर बलाढ्य मंत्री दबाव आणू शकतो आणि त्यातून पीडिताला न्याय मिळत नाही म्हणून राजीनामा द्यायचा असतो. बाहुबलीच्या भुजेतलं राजकीय बळ काढल्याशिवाय सामना बरोबरीचा होत नसतोय आणि न्यायही मिळत नसतोय, म्हणून राजीनामा घ्यायचा असतो.
दादा, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या न्यायाचा लढा हा कोणत्या समाजाच्या जातीच्या विरोधात नाही. जातीची आणि समाजाची ढाल करून आरोपींना, मास्टर माइंडला वाचवण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न हे उभा महाराष्ट्र पाहतोय. संतोष देशमुख यांना हलाल करून मारलं, उभा महाराष्ट्र हलायला, तेव्हा निषेधाची सोडा पण सांत्वनाच्या देखील पोस्ट न करणाऱ्या वृत्ती या महाराष्ट्रानं पाहिल्यात आणि महाराष्ट्र हे सहन करणार नाही. संवेदना, माणुसकी आणि नैतिकता असेल ना तर होऊ द्यात निपक्षपाती चौकशी. अंधारातून असलेल्या यंत्रणेवर दबाव, घडत असलेल्या सगळ्या गोष्टींमुळे दिवसांदिवस लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण होतीये. लढा न्यायाचा आहे, जातीयवादाचा नाही. जात पात पक्षापेक्षा मंत्री सगळ्या बाजूला ठेवून त्या संतोष देशमुखांच्या लेकरांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. आणि कृपा करून त्यासाठी दादा तुमच्या धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. धन्यवाद.